नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला काय माहिती देणार आहे ते तुम्हाला समजणार आहे. तर काय माहिती आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे की बऱ्याच जणींची मला डीप नेकमध्ये ब्लाऊज कट करायचा आहे, त्याला शोल्डर किती घ्यायचं आहे, गळ्याची उंची असेल जास्त असेल त्यावेळेस आपल्याला गळा रुंदी किंवा गळा खोली किंवा शोल्डर मोंढा हे जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न तुमचे मी आज सॉल्व्ह करणार आहे. तर बऱ्याच जणींची मला प्लीज रिक्वेस्ट केली की ताई आम्हाला डीप नेक गळ्याची जी काही कटिंग आहे किंवा माहिती आहे ते तुम्ही इथे दाखवा म्हणून. तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपण शक्यतो डीप नेकमध्ये जास्त तर क्वांटिटीमध्ये ब्लाऊज वेअर करत असतात महिला, पण त्यावेळेस काय होतं की शोल्डर उतरणे, आपल्याला नॉट लावण्याची गरज लागते. ही जी काही माहिती आहे तर ते तुम्हाला मी आज या आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला नॉटही लावायची गरज नाही, गळा रुंदी किती घ्यायची आहे, शोल्डर किती घ्यायचा आहे, किती गळा उंची असेल त्याला मोंढा किती घ्यायचा आहे, हे सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला पाहिला नसेल तर तुम्ही पहा, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी एक दोन ताईंच्या मला बोट नेकबद्दल प्रश्न आलेले होते की कमेंट आलेले होते त्यांच्या की ताई आम्हाला बोट नेक ब्लाऊजची कटिंग दाखवा. मी तुम्हाला पेपर कटिंग तर माझ्याकडे ज्या ज्या पद्धतीचे कस्टमर येतील त्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवलेले आहेत अगोदर पण, आणि इथून पुढेही दाखवून. बोटनेकमध्ये 3-4 प्रकार आहेत, त्याची मी 3-4 जे काही प्रकार आहेत त्याची माहिती मी काल दिलेली आहे. आपलं पूर्ण शोल्डर आहे त्याच्यातून आपल्याला किती मायनस प्रत्येक प्रकारमध्ये 3-4 प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये काय काय चेंजेस करायचे आहेत त्या बाबतीत मी काल व्हिडिओ टाकलेला आहे. पाहिला नसेल तर नक्की पहा, म्हणजे तुमच्या खूप फायद्याचा आहे तो. अगदी तुम्हाला मराठीमध्ये सविस्तर माहिती तुमच्या भाषेमध्ये मी सांगत असते, तुमचा जो काही प्रश्न आहे मी ते सॉल्व्ह करत असते. तर तसंच काल जसं ताईंनी बोट नेक ब्लाऊजबद्दलचे प्रश्न केलेली होती तसेच आपल्याला डीप नेकबद्दल बऱ्याच ताईंनी 1-2 प्रश्न असेच आलेले आहेत कमेंटद्वारे, तर त्या बाबतीत मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. पेपर कट न करता तुम्हाला मी बोर्डवर दाखवणार आहे. बोर्डवर दाखवण्याचं एकच कारण आहे, मी तुम्हाला पेपर कटिंगमध्ये सिरीज जी आहे आपली 28 ते 48 साईजपर्यंत पूर्ण सिरीज आपण संपलेली आहे आपली कटोरी ब्लाऊजची, फोरटक्स ब्लाऊजची, प्रिन्सटेक ब्लाऊजची. पाहिली नसेल तर नक्की पहा. आता आपल्याकडं जास्त प्रिन्स कटमध्ये पण 2-3 प्रकार आहेत. 3 पीस प्रिन्स कट पण आहे आणि साधा जी काही आहे फुल प्रिन्स कट आहे, नॉर्मल पफ येणारा पण आहे, जास्त पफ येणारा पण आहे, असे 2-3 प्रकार असतात प्रिन्स कटमध्ये सुद्धा, जसं की आपल्या कटोरी ब्लाऊजमध्ये असतात त्या पद्धतीने. तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजची साधी कटोरी, डबल कटोरी आणि तुकडा कटोरी या 3 कटोरीचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला प्रिन्स कटमध्ये पण ते पद्धतीने 3-4 प्रकार असतात. मी काय म्हणत असते तुम्हाला प्रत्येक वेळेस की आता काल जसं मी बोटनेकचे 3-4 प्रकार दाखवले एकाच व्हिडिओमध्ये, जास्त व्हिडिओमध्ये दाखवले का नाही, एकाच व्हिडिओमध्ये तुमचे तिन्ही शोल्डरमधून आपण कशा पद्धतीने 2-3 प्रकारचे boat neck blouse cutting stitching करू शकतात ते आपण इथे पाहिलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही पाहत नसताल किंवा तुम्ही शेवटपर्यंत पाहत नसताल म्हणून तुम्हाला समजत नसेल, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजणार आहे की मी जी काही माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन जर पाहिली तर ते तुम्हाला तुमचे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत. तर चला, प्रत्येक वेळेस मी जी काही तुमचा प्रश्न असतो त्याच्यावर मी बरेच व्हिडिओ मी बनवलेले आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी, तुम्हाला बाहीला जॉईंट कसा द्यायचा आहे किंवा तुम्हाला पुढचा गळा कमी जास्त कसा करायचा आहे, आपल्याकडे जे काही रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे, मी ज्या पद्धतीने कट करते त्या पद्धतीने तुम्ही बऱ्याच जणींनी आजपर्यंत आपले पेपर कटिंग ऑर्डर केलेले आहेत, त्यांनी कस्टमरचे ब्लाऊज त्या स्टिच करत आहेत. फक्त एवढंच करायचं आहे, काही महिला 1.5 इंचाची मार्जिन वापरत असतात, काही महिला 2 इंचाची मार्जिन वापरत असतात. तर मी जी काही पेपर कटिंग केलेली आहे ती 2 इंचाची केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही परफेक्ट, मी तिथे दिलेलं नाहीये बरं का की त्याच्यामध्ये बऱ्याच जणींचा मला प्रश्न येत आहे की त्याच्यामध्ये मार्जिन ॲड केलेलं आहे का नाही हे त्यांना माहिती नाही, कारण आपण प्लेनमध्ये देत असतात. पण त्याच्यावर पण मी पुढची जी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व काही माहिती मी देणार आहे. फक्त काही दिवस अगर काही वेळ लागणार आहे तोपर्यंत आहे तसे मी देणार आहे. एकदा का तुम्हाला मार्जिन किती आहे, किती घेतलेलं आहे हे सर्व मी लिहित असते, तरी पण त्याच्यामध्ये पण आपण काही सुधारणा करणार आहेत पॅटर्नमध्ये, ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. ते पाहायचं असेल तर कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पाहायचे आहेत किंवा तुम्ही आणखीनही सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन मिळत असतात, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपण डीप नेकमध्ये गळा कट करायचा आहे आपल्याला, त्याला काय करायचं आहे ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. पेपर कटिंगमध्ये पण तुम्हाला दाखवून, पण आपण आज बोर्डवर पाहणार आहे. आता समजा तुमची इथं उंची आहे, ही आपण छाती टाकलेली आहे, इथून इकडे काय टाकत असतात आपण छातीचा भाग टाकत असतात, ही आपण काय करत असतात छातीचा भाग टाकत असतात. तर इथं आपण हा छातीचा चौथा भाग टाकत असतात आपण. आता इथं कसं आहे की आपण इथून इथपर्यंत छातीचा चौथा भाग जर टाकतात, किती आहे 8 असेल तर तुमचं 32 साईज आहे, 8.5 असेल तर तुमचं 34 साईज आहे, 9ची घडी असेल तर तुमचं 36 साईज असेल. म्हणजे आपण एक साईडने, बऱ्याच महिला एक साईडने मार्किंग करत असतात बघा, ज्या साईडने आपली हुके लावलेले असतात त्या साईडपासून मोंढ्यापर्यंत मोजून घेत असतात. त्यावेळेस आपल्याला काय होतं की तिथं आपण हे पहा, आता इथं तुम्हाला उदाहरण दाखवते अगोदर.
हे आपला पुढचा भाग आहे, हे पुढचा भाग आहे. एक फक्त तुम्हाला मी पुढचं उदाहरण दाखवत आहे, कुठला भाग घेतात बऱ्याच महिला. तर आता आपण काय करत असतात, इथं 2 इंचाची मार्जिन ठेवत असतात. आता बऱ्याच महिला काय करतात, काजी बटन पट्टी ज्या साईडने असते त्या साईडपासून ती इथपर्यंत टेप धरतात आणि काही महिला मार्जिन सहित धरत असतात, पण शक्यतो इथपर्यंतच धरतात, क्वचित महिला मार्जिन पर्यंत धरत असतात. हे पहा, मग आपला इथून इथपर्यंत टेप धरल्याच्या नंतर असा या पद्धतीने तुम्ही टेप धरत असता. हे पहा या पद्धतीने. आता इथं 8 भरत आहे, 8 भरत आहे तर हे माप किती झालं, 32 साईजचं झालं. इथं समजा तुम्ही 8.5चं झालं तर हे 34 साईज झालं. इथं तुमचं 9 साईज झाली तर हे कितीचं झालं, हे झालं आपल्याला 36 साईजचं. 9.5 भरलं 38 साईज, 10 भरलं इथपर्यंत 40 साईज. अशा पद्धतीने आपले हे मार्किंग केलेली जी मापे आहेत बऱ्याच जणींना कन्फ्यूज होतात की साईज म्हणजे काय. आणखीनही भरपूर महिलांना हे समजत नाही, पूर्ण साईज म्हणजे 34, 36, 32, 30 ही साईज म्हणजे काय, तर हे त्यासाठी सांगत आहे मी. त्याच्यानंतर आपला मेन राहिलेला आहे आपला डीप नेक मध्ये. आता आपण काय करणार आहे, आपण हे छातीचा भाग टाकलेला आहे. आता इथून काय करायचं आहे आपल्याला, हा बॉक्स तयार केलेला आहे. इथून शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला, इथपर्यंत पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला ही गळा रुंदी टाकायची आहे. आणि पाठीमागलचा गळा तुमचा डीप नेक मध्ये असेल. आता हा आपण साधा घेतलेला आहे, बऱ्याच जणींना आहे तसा जास्त खोल पण पाहिजे नसतो, आहे तसा त्यांना उतरवायचा असतो. त्यावेळेस तुम्ही डीप नेक मध्ये तुम्हाला पूर्ण उंची काढायची आहे, मागे छोटीशी पट्टी काढायची आहे तुम्हाला. त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, हे आपला मोंढा आहे. इथं समजा तुमचा असेल 10 असेल, 11 असेल, जी काही आहे. आता इथं मी घेतलेला आहे 11.5ची उंची घेतलेली आहे. इथं समजा तुमची उंची आहे 13, तयार 13 आहे आणि 14ची तुम्ही मार्किंग केलेलं आहे. आपण इथं ही मधली रेषा आपण काढून टाकू म्हणजे तुम्हाला समजल. आता आपण इथून काय करणार आहे, गळा रुंदी किती घेणार आहेत आपण, सर्व काही आपण टेपच्या सहाय्याने घेऊ, म्हणजे तुम्हालाही कन्फ्यूज होऊन तुम्ही की हे पहा, आता इथून मी शोल्डर घेणार आहे, पूर्ण शोल्डर 5 घेणार आहे. किती घेणार आहे, 5. नेहमी आपण किती घेतात, 5.25 घेतात. आता हा डीप नेक मध्ये पाहिजे. गळा रुंदी आपल्याला किती घ्यायची आहे, हे पहा, आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे फक्त 2 इंच घ्यायची आहे आणि हे राहिलेलं जे शोल्डर आहे ते आपलं 3 इंच राहणार आहे.
अशा पद्धतीने तुम्हाला ज्यावेळेस डीप नेक मध्ये गळा उंची काढायची आहे त्यावेळेस, आणि जास्त तुम्हाला पसरूट पाहिजे आहे, फक्त डीप नेक मध्ये पण प्रकार आहेत, तुम्हाला आहे तसा पसरट पाहिजे असेल, इकडे जास्त पसरलेला नाही पाहिजे, त्यावेळेस तुम्ही 2 इंचाचं घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला जास्त पसरट पाहिजे आणि इथं तुम्हाला शोल्डर कमीच पाहिजे, अगदी तयार शोल्डर तुम्हाला 1.5 इंचाचं पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला इथं 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि राहिलेलं शोल्डर आपलं ते बाकी राहणार आहे. 5 इंच जर घेतलं तर आपल्याला इथं 2.5 जर मार्किंग केलं तर हे राहणारं जे शोल्डर आहे ते फक्त आपलं 2.5 इंच राहणार आहे. 2.5 इंच गळा रुंदी, 2.5 इंच शोल्डर, म्हणजे आपल्याला शोल्डर बाही जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे आणि पाव इंच आपल्याला पायपिंगसाठी लागणार आहे किंवा अर्धा इंच. तुम्ही जर इथं पट्टी जॉईंट केली तर अर्धा इंच जाऊ शकतं. म्हणजे आपलं हे 5 इंचाचं कंपल्सरी परफेक्ट आहे. पण आपण पूर्ण शोल्डर किती घेतलेला आहे, 5च घेतलेला आहे. 5 किंवा 4.75 अशा पद्धतीने घेतलं तर हे तुम्हाला डीप नेक मध्ये वापरायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला 10 पर्यंत गळा असेल, पाठीमागालच्या गळ्याची उंची 10 असेल आणि जास्त डीप पाहिजे नाही, त्यावेळेस तुम्ही 5.25 घ्यायचं आहे. गळा रुंदी 2.25 घ्यायची आहे आणि राहिलेलं शोल्डर आपलं 3 घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला हे दोन्हीही कन्फ्यूज सांगत आहे की तुम्हाला इथं घ्यायचं आहे 11ची उंची. आता गळ्याची उंची किती घ्यायची आहे, डीप नेक मध्ये 11 घ्यायची आहे आणि इथं आहे आपली 10 किंवा 9, 9.5 ही आहे. इथं 11ची घेतलेली आहे आणि आपल्याला वर किती घेतलेले आहे आपण 2 इंच. शोल्डर ज्यावेळेस तुम्हाला तयार शोल्डर 2.5 पाहिजे, 2.25 पाहिजे, त्यावेळेस आपल्याला 3चं शोल्डर पाहिजे आणि 2चं आपल्याला गळा रुंदी पाहिजे 5 मध्ये. आणि इथून आपल्याला इथे जॉईन करायचं, 11वर पट्टी घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने. आता तुम्हाला इथे डीप नेक मध्ये ज्यावेळेस पाहिजे आहे, आता इथं आपण 2 घेतलेला आहे, इथं तुम्ही 3 पण घेऊ शकतात, खालच्या साईडने 3 पण घेऊ शकतात. आणि इथे आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे. हे पहा, हा बॉक्स झाला. हा बॉक्स तयार झाल्याच्या नंतर आपल्याला इथं गोल राऊंड द्यायचा आहे.
हे पहा, इथं आपला ह्या फक्त वर आपला आहे तसंच राहिलेला आहे आणि इथून फक्त आपण ब्रॉडमध्ये घेतलेला आहे. आणि इथं फक्त तुम्हाला काय करायचं आहे, अगदी क्रॉसमध्ये अर्धा इंच असं क्रॉसमध्ये लाइनिंग घ्यायची आहे. कुठल्या साईडने घ्यायची आहे, गळ्याच्या साईडने. ही कधी घ्यायची आहे आपल्याला जास्त, इथे ज्यावेळेस तुम्ही नॉट लावतात तर ह्या गळ्याला तुम्हाला नॉट लावायची गरज नाहीये. आपण शोल्डर किती घेतलेला आहे, 5 घेतलेला आहे. गळा रुंदी किती, 2, राहिलेलं शोल्डर आपलं 3 घेतलेला आहे. गळ्याची उंची घेतलेली आहे आपण 11 घेतलेलं आहे. किती घेतलेले आहे, 11 उंची. इथं घेतलेलं आहे 2 इंच, इथं आहे आपलं 3 इंच. आता आपल्याला मोंढा, तुमची साईज कोणती आहे, तुमची साईज असेल 32 साईज. आपल्याला इथं 32 साईजला मोंढा किती येतो, 5 येत असतो. तर आपण इथं 5 वर मार्किंग केलेलं आहे. साईजनुसार मोंढा घ्यायचा आहे आपल्याला, आहे तसाच. हे पहा. आणि पाठीमागलची गळ्याची खोली किती घ्यायची आहे आपल्याला, 1.25 आणि पुढच्या गळ्याची 0.75. याने काय होतंय की आपला हा जो भाग आहे तो आपला जास्तही कमीही दिसत नाही आणि एकदम कम्फर्टेबल वाटत असतो. इथं आपण ही 2 इंचाची एक्स्ट्रा मार्जिन घेत असतात, ही 2 इंचाची इथपर्यंत आपली फिटिंग येणार आहे. तर हे आहे आपला पाठीमागलचा, हे आहे पुढचा. त्यानंतर हे झालेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही इथे जास्तच तुम्हाला चुना पडत असेल, फुगा पडत असेल या साईडला, इथून एवढा, इथं बऱ्याच जणींचा फुगा पडत असतो, त्यावेळेस आपण काय करत असतात, इथं 0.25 इंच किंवा अर्धा इंच, शक्यतो अर्धा इंचापर्यंत असं क्रॉसमध्ये यायचं आहे. हे पहा कुठपर्यंत आलेलं आहे. ही जी काही आपण 2 इंचाची मार्जिन केलेली आहे त्याच्या फक्त अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे आणि इथून आपल्याला असं अर्धा इंच खाली यायचं आहे. म्हणजे आपल्याला हा इथली चून जी आहे ती आपली पाठीमागलची पडणार नाही. तर हा झालेला आहे आपला 11 इंच गळ्याचा. आता इथं 10 घेतलेला आहे, तर 10 इंचाला आपण काय केलेलं आहे, साईज किती घेतलेली आहे आपण, 32 साईज. तुम्ही 34 साईज घेत असेल, 36 साईज घेत असेल, तुमचा डीप नेक जितका असेल 10च्या नंतरचा जी काही गळा आहे तर त्यांच्यासाठी आपल्याला 2 इंच कंपल्सरी ठेवायचं आहे. पूर्ण शोल्डर जे आहे ते आपल्याला 5 ठेवायचं आहे. आता कमी साईज असतील तर त्यावेळेस आपण 4.75 साईजनुसार शोल्डर घेणार आहे. पण मी हे जे सांगितलेलं आहे तर हे आपण 34, 36, 38 या साईज पर्यंत तुम्ही 5चं शोल्डर घेऊ शकता. पण 32, 30 आणि 28 या साईज आहे त्यांच्यासाठी आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, जी की त्यांचं कटिंगमध्ये मी ज्या पद्धतीने सांगितलेली गळा रुंदी इथं कमी येते बघा, 28 साईजला येते 1.5ची गळा रुंदी, त्यानंतर 30 साईजला येते 1.75ची आणि 32 साईजला येते 2ची. पण हे 11 इंच ज्या महिलांचा गळा आहे, जास्त मिडियममध्ये जे महिला असतात, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, त्या महिलांसाठी 11, 10.5 या पद्धतीची गळ्याची उंची असते. त्यानंतर तर हे जर तुम्हाला व्यवस्थित कटिंग जर शिकायचे असेल, 9.5 पर्यंत गळ्याची कटिंग मी दाखवलेली आहे सिरीजमध्ये, तर त्यांच्यासाठी हा 2 इंचाचा, 1.75 इंचाचा, 1.5 इंचाचा, 28, 30 आणि 32 साईजपर्यंत घ्यायचा आहे. पण 34, 36, 38, 40 या साईजला तुम्हाला डीप नेकमध्ये गळा काढायचा आहे, त्यावेळेस तुम्ही 5चं पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे आणि साईजनुसार तुम्हाला मोंढा घ्यायचा आहे. आता हा 32 साईजचा सांगितलेला आहे, आता तुम्हाला 34 साईजचा 5.25चा मोंढ्याची उंची घ्यायची आहे, त्यानंतर 36 साईजची 5.5 घ्यायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला 38 साईज जे आहे त्याच्यासाठी आपल्याला 5.75 घ्यायचा आहे आणि 40 साईजला आपल्याला 6ची मोंढा उंची आहे. तर आपल्याला मोंढा उंची सेम ठेवायची आहे, फक्त गळ्याची आणि शोल्डरची रुंदीकरण कमी जास्त करायचे आहे. आणि मी जी काही तुम्हाला पेपर कटिंगमध्ये सांगितलेलं आहे, कंपल्सरी मी फक्त 32 साईजपर्यंत तुम्हाला गळा रुंदी सांगितलेलं आहे. 32च्या पुढच्या 34, 36, 38, 40 या साईज जे आहे त्यांच्यासाठी 2.25चं मी गळा रुंदी सांगितलेलं आहे आणि शोल्डर मी 3चं सांगितलेलं आहे. तर हे समज सर्व काही जे आहे ती कन्फ्यूज होऊ नये त्याच्यासाठी तुम्ही ते पण व्हिडिओ पहा. आणि डीप नेक बऱ्याचदा मला ही कमेंट आलेली होती, तर मी त्या साईज सांगितलेल्या आहेत तुम्हाला 28, 30, 32 या साईजसाठी किती घ्यायचं आहे. 28 साठी 1.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, 3 इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे. 30 साईजला 1.75चा गळा रुंदी घ्यायची आहे, 3 इंच शोल्डर घ्यायचं आहे आणि 32 साईजला 2चं गळा रुंदी घ्यायची आहे आणि 3चं शोल्डर घ्यायचं आहे. ते तुम्ही काही बेरीज करून त्याची पूर्ण शोल्डरची मापे काढून घेऊ शकता, फक्त आपल्याला मोंढा सेम ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे खूप छान मध्ये तुम्हाला ही अशी माहिती मिळवण्याची गरज आहे, कारण डीप नेकमध्ये जर तुमचा 10च्या नंतरचं 10.5, 11, 11.5 यासाठी गळा रुंदी किती घ्यायची परफेक्ट, तर हे इथं 2च घ्यायचे आहे आणि 3 इंच आपल्याला शोल्डर ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त पसरटून असा पाहिजे असेल, हे पहा असा पाहिजे असेल, हे असा, त्यावेळेस तुम्हाला अडीचचं 5 मधलं अडीच गळा रुंदी घ्यायची आहे, अडीच शोल्डर ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला पट्टी जी आहे ती शोल्डर पट्टी कमी पाहिजे त्यावेळेस. तर हे दोन्हीही प्रकार तुम्हाला सांगितलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच माहिती द्यायची होती. बऱ्याच ताईंची मला कमेंट येत होती त्याबद्दल. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल किंवा समजला नसेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन येत असतं त्यासाठी. आणि माझी पेपर कटिंग ऑर्डर करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देते, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. फक्त व्हॉट्सअप नंबर आहे, त्याची माहिती मिळवून घेऊ शकता. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.